Solapur शहरात भटक्या कुत्र्यांचा वावर दिवसेंदिवस वाढत आहे. गल्ल्या, रस्ते आणि सार्वजनिक ठिकाणी या कुत्र्यांचा उपद्रव मोठ्या प्रमाणावर जाणवू लागला आहे. विशेषतः रात्री आणि सकाळच्या वेळी अनेक भागांमध्ये हे कुत्रे टोळ्यांमध्ये फिरताना दिसून येत आहेत. काही ठिकाणी नागरिकांना चावा घेण्याच्या घटनाही समोर आल्या आहेत. यामुळे शहरवासियांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. शहरातील विविध भागांमध्ये लहान मुले, ज्येष्ठ नागरिक आणि दुचाकीस्वार यांच्यावर भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याच्या घटना घडत आहेत. अशा घटना घडूनही महापालिकेकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. भटक्या कुत्र्यांवरील नियंत्रणासाठी महापालिकेकडून राबवला जाणारा ॲनिमल बर्थ कंट्रोल एबीसी कार्यक्रम प्रभावी ठरत नसल्याचे चित्र आहे. भारत सरकारनं दोन हजार एक साली लागू केलेल्या ॲनिमल बर्थ कंट्रोल रूल्सनुसार भटक्या कुत्र्यांना मारणे बेकायदेशीर आहे. त्याऐवजी त्यांच्या नसबंदी व रेबीज विरोधी लसीकरणाची अंमलबजावणी करणं बंधनकारक आहे. मात्र सोलापूरमध्ये या कार्यक्रमाची गती अत्यंत संथ असल्याचं दिसत आहे. यामुळे भटक्या कुत्र्यांची संख्या नियंत्रणात न राहता वाढतच आहे. महापालिकेने यावर तात्काळ ठोस निर्णय घेऊन तोडगा काढला पाहिजे, अशी मागणी शहरवासियांमधून जोर धरू लागली आहे. आता सोलापूर महापालिका याकडे कितपत गंभीरतेने पाहतं आणि प्रत्यक्षात कोणती ठोस पावलं उचलतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.